उंटावद या गावात एका चौसष्ट वर्षीय इसमाला घर बांधणीचे उसने दिलेले पैसे परत मागितल्याच्या रागातून एकाने शिवीगाळ करून त्यांना मारहाण केली आणि जीवे ठार मारण्याची धमकी दिली. ही घटना दिनांक पंधरा september रविवार रोजी दुपारी तीन वाजता घडली होती. तेव्हा या प्रकरणी yawal पोलीस ठाण्यात दिनांक सोळा september सोमवार रोजी सकाळी दहा वाजून तीस मिनिटाला एकाविरुद्ध तक्रार नोंदवण्यात आली आहे. उंटावद या गावात जगदीश भाईदास पाटील वय चौसष्ट वर्षे हे वृद्ध राहतात. त्यांनी घर बांधणीसाठी धनंजय उर्फ भूषण पाटील याला उसने पैसे दिले होते. तेव्हा पैसे परत मागितल्याच्या कारणावरून धनंजय उर्फ भूषण युवराज पाटील याने जगदीश पाटील यांना शिवीगाळ करून मारहाण केली आणि त्यांना जीवे ठार मारण्याची धमकी दिली. तेव्हा या प्रकरणी yawal पोलीस ठाण्यात जगदीश पाटील यांनी धनंजय उर्फ भूषण युवराज पाटील याच्याविरुद्ध तक्रार नोंदवली आहे. yawal शहरातील यश एजन्सीमध्ये पुन्हा बंफर लकी ड्रॉ ऑफर सुरू झाली आहे. पाच हजारवरील वस्तू खरेदी केल्यानंतर लकी ड्रॉमध्ये आपल्याला सहभाग घेता येणार आहे व आपल्याला अनेक बक्षिसं मिळवता येणार आहेत. ही ऑफर सात september दोन हजार चोवीस ते चौदा नोव्हेंबर दोन हजार चोवीस दरम्यान आहे. तेव्हा त्वरा करा. आपल्याला जर काही इलेक्ट्रिकल साहित्य, गृह उपयोगी वस्तू, मोबाईल फोन खरेदी करायचा असेल तर आजच भेट द्या यश एजन्सी yawal.